नमस्कार मित्रांनो, आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता आप्पी टेरेसवर आलेली असते आणि तेवढ्यात आता आप्पी म्हणजे दीपा एक प्लान करते आणि दीपा विचार करते की एकदा का मला कपाटाची चावी मिळाली की मग कपाटातील सगळे पैसे आणि दागदागिने घेऊन आपण इथून पळून जायचं आणि मग आपल्या चिल्ली पिल्लींना सगळ्यांना घेऊन बाहेर कुठेतरी दूर जायचं, कुणालाच दिसणार नाही आणि कळणारही नाही आणि मग मज्जाच मज्जा असे म्हणत आता पटकन दीपा ही शिट्टी वाजवते. तेव्हा ते बघून पटकन अर्जुन आता टेरेसवर येतो आणि म्हणतो की अगं दीपा, काय चाललंय तुझं हे आणि शिट्टी वगैरे? तर आता दीपा म्हणते की मी अगोदरच तुम्हाला सॉरी मागते बरं का. आणि पटकन आता दीपा ही वर पाय ठेवते. अर्जुन म्हणतो अगोदर पाय खाली कर, कलेक्टरचा बंगला आहे हा, कलेक्टरचा, तुला कळतंय का काही दीपा? अर्जुन म्हणतो की अपर्णा कलेक्टरचा बंगला आहे आणि चुकून जरी तुला इथे कोणी शिट्टी वाजवताना बघितली ना माझी तर वाटच लागेल, असे आता अर्जुन दीपाला सांगतो. अर्जुन दीपाला हात जोडतो आणि म्हणतो की मी तुझ्यापुढे हात जोडतो, अशी आगळबगळ वागू नकोस आणि अशा शिट्ट्या वाजवू नकोस. अर्जुन म्हणतो की खरंच दीपा खूप अवघड आहे बरं का, मला समजून घे. दीपा आता अर्जुनकडे बघते आणि म्हणते की खरंच साहेब मला माफ करा बरं का, सॉरी बरं का, आणि मला हे माहितीच नव्हतं. इकडे आता राजा हा आता अर्जुनच्या घरासमोर आलेला असतो. अपर्णा सुरेश माने नावाची पाटी वाचताच आता त्या पाटीकडे बघत राजा खुश होतो. राजा म्हणतो की अरे राजा, तुला एका कोंबडीमुळे सोन्याची अंडी देणारी कोंबडी मिळाली आणि आता राजा तू फक्त सोन्याची अंडीच गोळा करायची, असे आता राजा हा स्वतःच्याच मनाशी सांगतो. राजा हसतच म्हणतो की फक्त पैसाच पैसा आणि तो फक्त आता गोळाच करायचा. इकडे आता खरी आप्पी ही बाजेवरती त्या घरामध्ये जिजीच्या ताब्यात असते आणि त्याच वेळेस आता खऱ्या आप्पीला शुद्ध येते आणि खरे आप्पी आता डोळे उघडते. शेजारी आता पाण्याचा ग्लास असतो. पटकन आप्पी आता तिचा हात हलवते आणि पाण्याचा ग्लास घेण्याचा आता आप्पी प्रयत्न करू लागते आणि त्यानंतर आता आप्पी ही आजूबाजूला बघते आणि आप्पीला आता सगळंच आठवून आप्पीच्या डोळ्यातून पाणी येऊन आप्पी रडू लागते. इकडे स्वप्नील आता रुपालीला समजावू लागतो की अखेर आपल्या अपर्णाला त्या अर्जुनने शोधून काढलंच आणि खरंच अर्जुनचं अपर्णावर खूप प्रेम आहे बरं का. तेव्हा आता रुपाली म्हणते की खरं आहे तुमचं. रुपाली म्हणते की आणि अर्जुनने सगळी परिस्थिती आणि सगळ्या लोकांना धीराने समजून घेतलं आणि बरोबर परिस्थितीवरती मात केली आणि आपल्या अपर्णाला शोधून आणलंच. रुपाली म्हणते अपर्णामध्ये बदल मला जाणवला आहे, पण स्वप्नील म्हणतो की काय आहे, अपर्णाला अपघातानंतर बरंच काही आठवत नाही आणि साहजिकच आहे ना, अपघातच खूप मोठा होता. तर रुपाली म्हणते बरोबर आहे. तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की ज्या परिस्थितीतून आपली अपर्णा परत आली खरंच तिचं मानायलाच हवं तिला. तेवढ्यात आता रुपाली म्हणते की भाऊजीसुद्धा म्हणाले आणि अपर्णाला आता फारसं काही आठवत नाही. स्वप्नील म्हणतो की बरं रुपाली, आता तुझ्यावरची जबाबदारी वाढली बरं का, अपर्णाची सुद्धा आता तुला या घरासोबत जबाबदारी घ्यावी लागणार आहे आणि काळजी घ्यावी लागणार आहे. रुपाली म्हणते की खरंच बरोबर आहे ते.
स्वप्नील म्हणतो की अपर्णाला आराम मिळायला हवा आणि आता अमोलची सुद्धा काळजी कशी घेता येईल याचा तू विचार कर बरं का. तेव्हा आता रुपाली म्हणते हो हो बरोबर आहे तुमचं. इकडे आता मोनाला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. पटकन आता मोना फोन करून आता सगळी हकीकत आता सांगत असते आणि तेवढ्यात दीपक तिथे येतो. मोना आता फोन ठेवते तर दीपक म्हणतो की काय मोना मॅडम खूप खुश आहेत आज. मोना म्हणते की काय आहे ना, आपली वंशा परत आली ना त्यामुळे खुशच आहेत आणि मला तर अमोलची खूप काळजी लागून राहिली होती, तो जेवेल का, तो व्यवस्थित राहील का, पण आता काळजीच मिटली. दीपक म्हणतो बरोबर आहे आणि आता दीदी आली ना. मोना म्हणते की घरात तसा प्रश्न टेन्शनचाच होता, पण आता दीदी आली, काहीच काळजी नाहीये आणि तू दीदीकडे लक्ष दे बरं का, असे आता दीपक मोनाला सांगतो. दीपक म्हणतो की दीदीला ज्या गोष्टी आवडतात ना त्या सगळ्या तू बनवून देत जा बरं का. मोना म्हणते हो हो तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आता वंशाची अगदी व्यवस्थित काळजी घेईल. तेव्हा आता दीपकसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि दीपक म्हणतो की मोना मला तू समजून घे बरं का. तेव्हा आता मोना म्हणते काय बोलताय तुम्ही, तुम्हाला नाही समजून घ्यायचं मग कोणाला समजून घ्यायचं. इकडे आता बापूंना तर खूप आनंद झालेला असतो. पटकन देवासमोर येत बापू आता हात जोडतात आणि म्हणतात की पांडुरंगा मी तुला नवस बोललो ना तो कधीच विसरणार नाही आणि पांडुरंगा तुझीच कृपा माझी अपर्णा मला परत मिळाली आणि या घरात अपर्णा परत आली, असे म्हणत बापू आता देवाचे आभार मानत असतात आणि बापूंनी आता देवासमोर हात जोडलेले असतात. आणि तेवढ्यात आता विनायकराव तिथे येऊन बापूंच्या डोळ्यातील पाणी बघतात. विनायकराव म्हणतात की बापू अहो पाणी कशाला काढता डोळ्यातून, आपला आनंद घरी परत आलाय. बापू आता खुश होऊन पटकन आता उठून उभा राहतात आणि विनायकांचा हात आपल्या हातात घेतात. बापूंना देखील आता खूप आनंद झालेला असतो. बापू म्हणतात की कसं सांगू अहो विनायकराव, आप्पी ज्यावेळेस या घरात नव्हती तेव्हा ती नसताना देखील आप्पी समोर आहे असं मनात आणायचं आणि जीवाला सगळं काही समजून सांगायचं, मनाला समजवायचं आणि तसंच राहायचं. हे कसं केलं असेल ना ते माझ्या मनाला माहिती, असे म्हणत आता बापूंना वाईट वाटत असतं. विनायकराव म्हणतात की बापू तू काही काळजी करू नको, आपली आप्पी ना आता परत आली, जरी तिला काही आठवत नसलं ना आपण तिला पूर्णपणे बरी करू, तू काही काळजीच करू नको, असे म्हणत आता विनायकराव बापूंना समजावतात. विनायकराव म्हणतात की आपल्याला आप्पूची काळजी घ्यावी लागणार, पण जाऊ द्या आपली कायमची काळजी तर मिटली ना. बापू म्हणतात हो हो विनायकराव अगदी खरं बोलताय तुम्ही. आणि आता देवाकडे बघत विनायकराव सुद्धा हात जोडतात आणि म्हणतात बापू देवाने सुद्धा आपली खूप परीक्षा बघितली, पण अखेर आपण त्या परिस्थितीतून मात करत आता बाहेर आलोच. इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये आर्या एकटीच विचार करत बसलेली असते आणि आता आर्याच्या मनात आणि डोक्यात फक्त आप्पीचा विचार असतो.
आर्या विचार करते की आपण आप्पीला शोधायला कसं गेलो होतो आणि आप्पीचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर आपण सगळीकडे कशी आप्पीला शोधलं, तरीसुद्धा आप्पी आपल्याला कशी सापडली नाही. याच विचारात आता आर्या तिथे बसलेली असते आणि तेवढ्यात चिंचुके तिथे येतो आणि तेवढ्यात आता भानावर आणत चिंचुके म्हणतो, मॅडम अहो ती फाईल रेडी झाली का? ती फाईल दुसऱ्या चौकीमध्ये पाठवायची म्हणजे पोलीस स्टेशनला. तेव्हा आता आर्या म्हणते हो हो. आर्या म्हणते की मला थोडा वेळ द्या. तर आता चिंचुके म्हणतो, काय मॅडम तुम्ही सकाळ धरून ती फाईल घेऊन बसलात, अजून फाईल पूर्ण नाही झाली, कसल्या विचारात आहात तुम्ही? चिंचुके म्हणतो की मॅडम अहो कसला विचार करतात, आता अपर्णा मॅडम सापडल्यात ना. आर्या विचार करत म्हणते की चिंचुके सापडल्यात त्या, पण तुम्हाला कळतंय का आपण त्या ठिकाणी वारंवार किती वेळा गेलो आणि किती वेळा त्यांचा शोध घेतला, तरीसुद्धा त्या आपल्याला सापडल्या नाहीत. आणि आसपासचे सगळी छोटी छोटी गावं, त्या आसपासचे दवाखाने सगळे आपण पालथी घातली, सगळीकडे त्यांना शोधलं पण त्या कुठेच सापडल्या नाहीत. मग अर्जुनला त्या कुठे सापडल्या असे आता आर्या चिंचुकेला बोलते. चिंचुके म्हणतो की अहो साहेबांचा अनुभव ना लय मोठा आहे, जिथे आपण बघितलं नसेल, जिथे आपण तपास केला नसेल ना तिथे साहेबांना जाऊन बघितलं आणि म्हणून त्यांना मॅडम मिळाल्या. आर्या म्हणते की ती सगळं झालं पण अपर्णा मॅडमचा ॲक्सिडेंट कसा झाला, त्यांचा ॲक्सिडेंट केला गेलाय का, त्या पाठीमागे कोण आहेत, हे सगळं आपण शोधायला हवं चिंचुके. चिंचुके म्हणतो की मॅडम तुमचं बरोबर आहे. आर्या म्हणते की आता अर्जुनला असंच वाटत असणार की अपर्णा मॅडमला मी कधीच शोधू शकले नाही म्हणून. चिंचुके म्हणतात की अहो काय बोलताय मॅडम तुम्ही. चिंचुके म्हणतो की त्यांच्या मनात असा विचार देखील येणार नाही, पण आता काही जरी झालं तरी त्यांना आपण वेळ दिला पाहिजे बरं का. आर्या म्हणते की पण अपर्णा मॅडम सोबत काय घडलं हे चिंचुके आपल्याला कळायला हवं. चिंचुके म्हणतो मॅडम तुम्ही थोडासा धीर धरा आणि साहेबांवरती विश्वास ठेवा, अपर्णा मॅडमला सुद्धा त्या परिस्थितीतून बाहेर यायला वेळ दिला पाहिजे की नाही. आणि आता विचार करत आर्या म्हणते बरं ठीक आहे. त्यानंतर चिंचुके बाहेर जाताच पुन्हा आर्या विचार करते की मला वाटतंय नक्कीच कुठेतरी काहीतरी गडबड आहे. इकडे आता अमोल हा एकटाच बेडरूममध्ये उशी मांडीवर घेऊन बसलेला असतो आणि तेवढ्यात आता अर्जुन आणि दीपा तिथे येतात. तेव्हा दीपाकडे बघत आता अमोल म्हणतो की अप्पीमा अरे कुठे गेला होतात, किती वेळची मी तुमची वाट बघतोय. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मी जरा तुझ्या माला बाहेर फिरायला घेऊन गेलो होतो. अमोल म्हणतो काय मला सोडून? तर अर्जुन म्हणतो नाटक करू नकोस बरं का, बाहेर किती थंडी आहे बघितलंस ना तू. आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो की बरं जाऊ द्या, मी एक गोष्ट ना खूप मिस केली. अर्जुन म्हणतो काय? अमोल म्हणतो बसा बसा माझा शेजारी बसा. पटकन आता दीपा आणि अर्जुन शेजारी बसतात. तर आता अमोल म्हणतो की मला मा सांगत होती ना ती गोष्ट मी मिस केली. ते ऐकताच आता अर्जुन आणि दीपा एकमेकांकडे बघू लागतात आणि दीपाला सुद्धा आता मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता दोघेही घाबरतात. तर अमोल म्हणतो की एवढं घाबरण्याचं कारण नाही, आज मी उलटी तुम्हालाच गोष्ट सांगणार आहे. ते ऐकून आता अर्जुन खूप खुश होतो आणि अर्जुन म्हणतो वा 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 रे माझ्या बेट्या. अर्जुन म्हणतो ऐका मग सांगा तर गोष्ट. तेव्हा आता अमोल म्हणतो की ऐका तर मग.
आणि त्यानंतर आता अमोल त्याची मा कशी हरवली होती आणि लोक कसे सांगत होते की तुझी मा आता हरवली, पण त्यांनी जिद्द नाही सोडली आणि त्याच्या बाबांनी अखेर त्याच्या माला शोधून आणलंच. आणि मा नेहमी सांगायची की रडायचं नाही तर लढायचं, तेव्हा ते ऐकताच आता दीपा आणि अर्जुन हे अमोलकडे बघू लागतात. आणि त्यानंतर आता अमोल म्हणतो की पण सिम्हाची मा जरी आली ना तरी सिम्हा सगळ्यांना सांगत होता माझी मा आली, मा आली. सिम्हाला खूप आनंद झाला होता. पण एका गोष्टीचं मात्र सिम्हाला दुःख होतं. अर्जुन म्हणतो कोणतं? तर त्याची सिम्हाची मा अजून पूर्णपणे बरी झाली नव्हती ना, असे आता अमोल अर्जुनला सांगताच आता अर्जुनला खूप वाईट वाटतं. अर्जुन म्हणतो की बाळ सिम्हा मला ना पूर्णपणे बरं वाटेल, तू कसलीच काळजी करू नको. तर दीपा म्हणते हो. तेव्हा आता दीपा म्हणते की अमोल बाळ मी जरा थोडा आराम केला ना मी पुन्हा पहिल्यासारखी ठीक होईल बरं का. हसतच आता अमोल म्हणतो की खरंच? तर दीपा म्हणते हो. दीपा म्हणते की तेव्हा नाराज नाही व्हायचं बरं का. तर अमोल म्हणतो माझे बाबा जर मा तुझ्यासोबत असले तर मी कशाला नाराज होईल. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की बघ आता कशी पलटी मारली. आणि आता त्यानंतर आता अमोल म्हणतो की मी आता तुमच्यामध्ये झोपणार बरं का. अर्जुनसुद्धा खुश होऊन आता अमोलला टाळी देतो. इकडे आता ती ऐकून दीपा विचार करते की माझ्या चिल्ल्या पिल्ल्यांसाठी या लहानाचा बळी का देऊ मी आणि या लहान्याच्या भावनांशी का खेळू मी. दीपा विचार करते की हे सगळं पैशासाठी करणं बरं आहे का. तर इकडे आता अर्जुन विचार करतो. अर्जुन विचार करत म्हणतो की आप्पी आता मी पूर्ण माझ्या जीवावर खेळलोय, जेव्हा तू इथे येशील ना तेव्हाच आता माझी यातून सुटका होईल. आणि इकडे आता स्वप्नील, विनायकराव, बाप्पू सगळेजण बसलेले असतात. बाप्पू पेपर वाचत असतात. पेपरमध्ये आता बातमी छापून आलेली असते आणि पुणेच्या जिल्हाधिकारी कलेक्टर अपर्णा सुरेश माने यांचा आता तडफदार अर्जुन पोलीस इन्स्पेक्टरने तपास लावला आणि लवकरच आता अपर्णा सुरेश माने कामावरती रुजू होण्याची शक्यता. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. विनायकराव म्हणतात बापू अहो एवढ्या दिवस पेपरसुद्धा हातात घेऊशी वाटत नव्हता. बापू म्हणतात की अहो अर्जुनचं सुद्धा त्यांनी कौतुक केलं. गेल्या 10 दिवस बेपत्ता असणारे अपर्णा सुरेश माने यांचा तपास आता अर्जुनने शेवटच्या दिवसापर्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा करून पूर्ण केला आणि त्यांना सापडवलंच. तेव्हा आता सगळेजण अजूनच खुश झालेले असतात. आणि तेवढ्यात अर्जुन तिथे येत म्हणतो की आता आप्पीच्या बातम्या पेपरमध्ये लवकर येणार नाहीत, कारण आप्पी लवकर कामावर रुजू होणार नाही. दीपक म्हणतो की पण त्यांनी कामावरती आता लवकरात लवकर जायला हवं ना. तेवढ्यात आता रुपाली म्हणते दीपक अरे अपर्णाची तब्येत अजून एवढी बरी नाही आणि भाऊजी बरोबर बोलतायत ना, त्यांना आरामाची गरज आहे, पूर्ण तब्येत बरी व्हायला त्यांना वेळ लागेल. तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की तू सुद्धा आता त्यांना दाखवून दे आणि काम करण्यातच खरं मजा आहे आणि लवकरात लवकर कशा त्या बऱ्या होतील याकडे अर्जुन तू लक्ष दे, असे स्वप्नील अर्जुनला सांगतो. आणि तेवढ्यात आता स्वप्नील म्हणतो की आपण आपलं काम करतच राहायला पाहिजे. मोना म्हणते की तुमचा ना अर्जुन दादा मला खूप हेवा वाटतोय. आणि त्यानंतर आता अर्जुन विचार करतो की जेव्हा खरी आप्पी घरी घरी येईल तेव्हा काय होईल याचा तो अर्जुन अंदाज केलाय का? अर्जुन त्याच्या मनाला समजावत असतो. पण आता अर्जुन म्हणतो, मी जे काही केलंय ते अमोलसाठी केलंय आणि जेव्हा आप्पी घरी येईल ना तेव्हाच आता माझी यातून सुटका होईल असे अर्जुनने विचार केलेला असतो. आणि आता इकडे आर्या ही पुन्हा आता खऱ्या आप्पीला सापडून कशी घरी घेऊन येणार, तर आता खरी आप्पी घरी कशी येणार हे बघण्यासाठी आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.